जय महाराष्ट्र पब्लिक. मला ब्लॅक कलरचं गेट दिसून या गेट मधून आपल्याला आतमध्ये जावं लागेल. पाहायला मिळतात. आता वीरगळी म्हणजे काय, अं, त्या काळात भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत? पायऱ्यांची उंची जास्त आहे, त्याच्यामुळं दम लागल्यासारखा होतोय जास्त, पण तो रिस्की थोडं. प्राचीन दीपमाळी पाहायला मिळतात तुम्हाला. जी प्राचीन काळात कैदी म्हणून या किल्ल्याचा वापर केला जायचा. इथून दगड कधी पण पडू शकतो. दुरी सोडू नको, तू घाबरतोय थोडा, बाकी काही नाही. इथून वरती यायचंय, थोडा क्रिटिकल पॅच आहे. पाऊण तासानंतर आपण येऊन पोहोचतो गडाच्या दुसऱ्या दरवाजाजवळ.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. मित्रांनो, आज डे दुसरा या आणि आज आपल्याला दोन टार्गेट राहणार आहे. एक म्हणजे घनगड आणि दुसरा म्हणजे तैलबैला. तर आपला प्लॅन थोडा बदलला आहे. आपल्याला आधी तैलबैला करायचा होता, पण आता आपण पहिला घनगड करणार आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा दिसतोय तो आपला घनगड किल्ला, घनगड. आणि याच्या एक्झॅक्ट बाजूला तुम्हाला एक भिंत दिसते दोन्ही, तोच तो तैलबैला किल्ला. तर आपल्याला शक्यतो घनगडवरती आपल्याला चार तास जाऊ शकतात. घनगड उतरल्यानंतर आपण तैलबैला करणार आहे. तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल मोरगिरीचा, तो पण चांगला इंटरेस्टेड ब्लॉग होता. हे एक तीन किल्ल्यांची सिरीज राहील, हे तुम्ही पूर्ण बघा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते लाईक करा. चला आता आपण कुठेतरी नाश्ता वगैरे करू आणि घनगडच्या पायथ्याला जाऊ. मित्रांनो, आत्ता आलोय आम्ही घनगडच्या पायथ्याला. तुम्ही पाहू शकता, इकडून आपण आलो, त्या साईडवर आपण आलो आणि समोरच जायचं तुम्हाला, पार्किंग प्लेस समोर आहे. इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे पार्किंग प्लेस आहे आणि इथे तुम्हाला ब्लॅक कलरचं गेट दिसेल. या गेटमधून आपल्याला आतमध्ये जावं लागतं घनगडकडे. तर आता पायथ्याला आलोय, ट्रेक स्टार्ट करतोय. एक पावणे नऊ वाजलेत मित्रांनो. चला आता गडावर काय काय पाहण्यासाठी मिळते ते आपण पाहू आणि तुम्हाला पण दाखवतो आणि गडाचा इतिहास पण पूर्ण ह्या ब्लॉगमध्ये समजेल. ब्लॉग हा कंटिन्यू करा. चला निघू.
घनगड किल्ला पुण्यापासून पंच्याऐंशी किलोमीटर तर लोणावळ्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. घनगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात येतो. सह्याद्रीच्या मुख्य रांगेवर हा किल्ला आपल्याला आढळतो. किल्ल्याच्या एका बाजूला तैलबैला तर दुसऱ्या बाजूला सुधागड हा किल्ला आहे.
मला आहे ना थोडं पुढं आलं ना तुम्हाला असे बोर्ड वगैरे लावलेले पाहायला मिळतात, घनगड प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे. इकडून तुम्हाला लावले ना डायरेक्शन, असं जायचं तुम्हाला. ही जाळीचं कंपाऊंड लागतं, या कंपाऊंडच्या कडेकडेने तुम्हाला जायचंय. तर चला.
इसवी सन सतराशे सत्याहत्तर ते सतराशे त्र्याऐंशी या काळामध्ये महिला कैद्यांसोबतच अनेक राजकैदी या किल्ल्यावर ठेवल्याचे उल्लेख आपल्याला ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये वाचायला मिळतात.
दहा मिनिटं पुढे ट्रेक करून आल्यानंतर ना आपल्याला एक महादेव मंदिर लागतं. वरती जाऊन पाहू आपण महादेव मंदिर कसं आहे. ये ना पुढे. वाव, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही पिंड वगैरे पुरातन दिसते आपल्याला आणि शेड वगैरे शक्यतो इथल्या गावकऱ्यांनी किंवा कोणत्या संस्थेमार्फत बांधण्यात आले असावे. हे पाहू तुम्ही पाहू शकता समोर आपल्याला गेट दिसतंय महादेव मंदिर आणि समोरच आपल्याला एक नंदी दिसतोय, ते की एकदम पडलेल्या अवस्थेत आणि मोडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो. ह्याच्या एक्झॅक्ट शेजारी आपल्याला काही विरगळी पाहायला मिळतात. आता विरगळी म्हणजे काय
युद्धामध्ये मरण पावलेल्या वीरांच्या स्मरणार्थ अशा वीरगळी तयार केले जात. त्यांच्या बलिदानाचे स्मरण राहावे आणि पुढच्या पिढीला त्यांच्या बलिदानातून प्रेरणा मिळावी यासाठी अशा वीरगळींची निर्मिती केली जात असे.
मित्रांनो, एकदम घनदाट जंगल लागले आपल्याला आणि घनदाट आहे, आम्ही दोघंच दिसतो शक्यतो, कोणी दिसत नाही, तुम्ही पाहू शकता.
घनगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे हा किल्ला नेमका कोणी बांधला हे ज्ञात नसले तरी या किल्ल्याचा प्रथम उल्लेख निजामशाहीत केलेला आढळतो. हा किल्ला आधी कोळी सामंताकडे होता, नंतर तो निजामशाहीत आला. निजामशाहीच्या रसानंतर हा किल्ला आदिलशाहीतील सरदार असलेले धमाळे देशमुख यांच्या ताब्यात होता. छत्रपती शिवरायांनी आदिलशाहीचे सरदार धमाळे देशमुख यांना स्वराज्यात सामील करून घेतले आणि त्यांच्यासोबतच सोळाशे अठ्ठेचाळीसच्या सुमारास हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला. पुरंदरच्या तहामध्ये मुघलांना दिलेल्या तेवीस किल्ल्यांमध्ये घनगड हा किल्ला देखील होता. नंतर इसवी सन अठराशे अठरा मध्ये शेवटी हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला.
गडावर आल्यावर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जो आपण पाण्याची बॉटल, कचरा वगैरे जे खायला वगैरे नेतो त्याचे जे रिकाम्या बॉटल असतील किंवा प्लास्टिक असेल हे सोबत खाली आणा तुम्ही, आणि जे डस्टबिन वगैरे लावल्यात खाली तिथे टाका. इथं काय लिहिलंय तुम्हाला, भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत? उतरताना ते इझी असतं, मग ते तर रिकामीच होऊन येते ना, मग तुम्ही का उतरू शकत नाही? हे बरोबर आहे. तर कधी पण लक्षात ठेवा, गडावर आल्यावर कचरा वगैरे करू नका. तुम्ही एक पंधरा ते वीस मिनिटं चालल्यानंतर तुम्हाला एक मंदिर लागते, गारजाई देवीचं मंदिर. आता हे मंदिर प्राचीन नसून हे आत्ताच्या काळातलं आहे. शक्यतो ही ग्रामदैवत असावी, ग्रामदेवता असावी. आतमधली मूर्ती ही प्राचीन आहे आणि हे मंदिर आत्ता बांधलेलं आहे. आणि एक्झॅक्ट मंदिराच्या समोर तुम्हाला या इकडे दाखवतो, या ठिकाणी प्राचीन दीपमाळी पाहायला मिळतात तुम्हाला आणि एकदम सुस्थितीमध्ये पाहायला मिळतात. प्राचीन दीपमाळी एकदम खडकामध्ये तयार केलेल्या आहेत, खडकावर खडक लॉक करून या दीपमाळी उभा केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
घनगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले हे गारजाई देवीचे मंदिर जरी आत्ता बांधले असले तरी मंदिरामधील मूर्ती ही प्राचीन आहे.
हॅलो ना, ही जागेवरती चढण असल्यामुळे ना गड एवढा उंच नाहीये, म्हणजे लांब नाहीये, पण जागेवरती चढण आहे. आणि पायरी, आता पायऱ्यांची उंची जास्त आहे त्याच्यामुळं दम लागल्यासारखा होतोय जास्त, पण ठीक आहे चला. आता आम्ही आहे ना मारखिंड, म्हणजे घनगड आणि इकडला डोंगर आहे का, ह्याच्यामध्ये एक खिंड आहे. या खिंडीमध्ये आम्ही हे तुम्ही पाहू शकता, घनगड जायला रोड हे होय आणि इकडून आलं ना आपल्याला ह्या मारखिंडीकडे येतो. आणि एक व्हायरल इंस्टाग्रामवर व्हायरल पोस्ट होतात, व्हायरल रील होतात. घनगडवर आल्यावर एक तुम्हाला दगड पाहायला मिळतो, तो पहा, त्याच्यावर उभा राहून काही लोक फोटो काढतात, रील्स काढतात, पण ते रिस्की थोडं, म्हणजे एवढं बी रिस्की नाही पण रिस्की. ते दगड कधी पडू शकतात, काय पण होऊ शकतं. खाली पूर्ण दडी दरी या तुम्ही पाहू शकता. आणि इकडला प्रदेश पहा. आता तुम्हाला इकडून वरती गेलं ना तुम्हाला इकडून कोणते कोणते किल्ले दिसतात. I hope की सुधागड, सरसगड, रायगड, लिंगाणा हे दिसलेच पाहिजे. वातावरण थोडं क्लिअर दिसतंय.
इथून तुम्हाला स्पष्ट दिसेल की कशी दरी आहे खाली आणि तो दगड कशाच्या सहाऱ्यावरती उभा आहे.
हो,
तर कोणी रील्ससाठी तरी मला वाटतं की याचा सहारा न घ्यावा. ठीक आहे, फोटो वगैरे छोटेफार काढले बाहेरूनच, थोडंसं आतमधून राहून तर उपयोगी राहील. तो कडा दिसतोय आडवा, तुम्हाला दाखवतो एक मिनटं.
लॉक सिस्टम दिसते सगळे.
किती सुंदर कडा आहे तो.
आता आपण अशा ठिकाणी उभा आहे, तुम्ही पाहू शकता खालून आपल्याला वरती रस्ता येतो. इथे तुम्हाला दाखव, वरती रस्ता येतो. इथे तुम्हाला एक इकडे इकडे एक रोड जाईन, तिकडे रोड जाईन. पलीकडे मारखिंड पाहिलं, इथे मारखिंड म्हणतात त्याला. पूर्ण जी दरी, त्या दरीला मारखिंड असं नाव म्हणतात. आणि पलीकडे एक दगड आहे जो की इंस्टाग्रामवर खूप व्हायरल आहे. त्या दगडावर फोटो काढायचे, निवांत काढा, ज्याला कॉन्फिडन्स आहे त्यांनी काढा, ज्याला कॉन्फिडन्स नाही त्यांनी त्या दगडावर चढू नका. आणि आता आपण महादरवाजाजवळ चाललोय, चला. जवळ. मित्रांनो, अर्धा ते पाऊण तासाच्या चढाईनंतर आपण फायनली येऊन पोहोचतो गडाच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ. तुम्ही पाहू शकता हे प्रवेशद्वार एकदम सुस्थितीमध्ये पाहायला मिळतं आणि ह्याचा आकार हा गोमुख गोमुखी आकार आहे, म्हणजे गायच्या आकाराचा. चला वरती तुम्हाला प्रवेशद्वार कसं आहे ते दाखवतो. दरवाजापासून वरती आल्या आल्यावर आपल्याला हा थोडा मोकळा स्पेस सापडतो. हा मोकळा स्पेस म्हणजे इथे एक आपल्याला गुहा सापडते, म्हणजे गुहा आढळते. अं, तुम्ही पाहू शकता पूर्ण खडकांमध्ये कोरलेली गुहा आहे. दोन गुहा आहेत तिथं. अं, हे पण दाखव मयूर. कैदी म्हणून या किल्ल्याचा वापर केला जायचा. अं, तीच ही जेल किंवा कैद्यांची जागा पण असू शकते बरं का. एक असं फायनली वगैरे सांगता येत नाही, पण तसं स्ट्रक्चर आहे. गेट गेट ही आताच्या काळात बसवले, तुम्ही पहा.
आतमध्ये कोणत्याही प्रकारचं काही नाही आहे, जागा कोणतीही नाही, फक्त हवा येण्यासाठी एक खिडकी आहे.
आता आपल्याला इकडून जायचंय का, आपण जे गुहा पाहून आलो ना, गुहाच्या डाव्या साईडला तुम्हाला एक दगड पाहतोय, दगड पाहायला मिळतोय. हा दगड आहे ना कालांतराने पावसाच्या किंवा ह्याच्या अं, ओघाने हा दगड सटकला आणि हा असा उभा राहिला. आणि हा एक सोशल मीडियावर व्हायरल पोस्ट किंवा रील साठी पण प्रसिद्ध मानला जातो. आणि ह्याच्या पुढंच एक्झॅक्ट पुढे आपल्याला एक वाघजाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं, ते पाहू या. पहा तुम्ही, भला मोठा कडा आहे ह्यो. आणि एका टोकावर हा कडा उभा आहे, इथून दगड कधी पण पडू शकतो. चला इथे पुढं वाघजाई देवीचं मंदिर आहे, एक छोटस मंदिर आहे. अं, हे खडकांमध्येच कोरलेलं आहे, कोरलेलं म्हणू शकतो किंवा आपण याला गुहा म्हणू शकतो. तिथं वाघजाई देवीची प्राचीन मूर्ती पाहायला मिळते आपल्याला. शक्यतो या पुरातन मंदिर नसावं, तुम्हाला दाखवतो इथून.
हे पुरातन मंदिर नसावं, ते पहारेकऱ्यांसाठी गुहा असावी किंवा कालांतराने ही पडलेली गुहा असावी. इथे एक देवीची मूर्ती ठेवली, त्याला वाघ शक्यतो आपण हा ग्रामदेवता पण म्हणू शकतो. ही प्राचीन मूर्ती पण ही मंदिर नसावे, ही ग्रामदैवताने गावकऱ्यांनी वगैरे इथे ठेवलेली असावी. पण ठीक आहे, इथे दिलंय वाघजाई देवीचं मंदिर म्हणून आपण कन्सिडर करू. ठीक आहे, इथे बोर्ड लावलाय वाघजाई मंदिर.
तो इकडे गेलता.
मित्रांनो, दरवाज्यातून वरती आलं ना आपल्याला समोर लागते गुहा, एक्झॅक्ट गुहा. इथे गुहा लागले ना, ही सीडी दिसते का तुम्हाला? सीडी दाखव. इथून आपल्याला वरती जायचंय, पण इथे एक तुम्हाला फोटोज वगैरे रील्स वगैरे काढायचे ना, तो दगड पाहिला का, तिथे तुम्हाला फोटोज वगैरे रील्स रील्स वगैरे काढाय भरपूर जागा आणि लोकेशन अँगल वगैरे मस्त आणि एकदम छान फोटो येतात. आता आम्ही फोटोशूट वगैरे केला तिथं आणि रील्स पण काढल्या. आता आम्ही गडावर चाललोय हे सीडी मार्गाने, तर चला आपण जाऊया. थोडं अवघड आहे सीडी मार्गाने, तिथं तेवढा थोडासा पॅच अवघड आहे. तिथे फक्त एकदम स्लो आणि काळजीपूर्वक जावा, तिथं थोडासा पॅच. ओके चला. हे पहा मित्रांनो, ही शिडीतून जरा काळजीपूर्वक इथून येताना थोडं काळजीपूर्वक, तसं बी धरायला वगैरे तुम्हाला दोरी वगैरे लावली. जिथं मयूर उभा आहे का त्याच्या एक्झॅक्ट समोर एक छोटंसं पाण्याचं टाक आहे, ते दाखवता येणार नाही, थोडी रिस्की, तुम्हाला जाताना दाखवेल मी. हे मयूर पुढे चल. हा पाय हा पाय उजवा इकडे टाक, उजवा. हां ओके. आणि इकडून आपल्याला वरती जायचंय. इथे बी थोडा अवघड पॅच आहे, पण ठीक आहे, एवढं इझी एवढं पण अवघड नाही आहे. नाही नाही येतोय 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 तू येतोय येतोय, दुरी सोडू नको, तू घाबरतोय थोडा, बाकी काय नाही. घनगडवरती नौक्या ट्रेकरसाठी थोडासा अवघड पॅच आहे, एवढं पण अवघड नाही आहे, इझी आहे, पण जो नौका ट्रेकर आहे त्याला थोडं स्ट्रगल करावं लागत असेल, बाकी काही नाही आहे. मित्रांनो हा पा हा थोडासा अवघड आहे नौक्या ट्रेकरसाठी, हा हा पॅच हा फक्त हा पॅच थोडासा अवघड आहे, लय नाही. चलिया चलिया. संयुक्त काय पाण्याची टाकी पाहायला मिळतात, तुम्ही पाहू शकता हे एक पाण्याचे टाके, याच्यामध्ये एक खांब पाहायला मिळतो. इथे एक पाण्याचं टाक आहे, या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे आणि समोर तुम्ही पाहताय इथे एक पाण्याचं टाक आहे. I hope पुढं पण एक पाण्याचं टाका असावं. या ठिकाणी एक छोटंसं पाण्याचं टाक आहे, पण नाही म्हणता येणार ह्याला पाण्याचं टाक, शक्यतो गाळ वगैरे भरपूर आहे ह्याच्यात.
इथून वरती यायचं आहे, थोडा क्रिटिकल पॅच आहे पण ठीक आहे, येऊ शकता, असं काही घाबरण्याजोगं नाही आहे. आणि हा पा पूर्ण प्रदेश आहे आणि या ठिकाणी एक छोटीशी गुहा आहे जे की पहारेकऱ्यांसाठी असू शकते. पाऊण तासानंतर आपण येऊन पोचतो गडाच्या दुसऱ्या दरवाजाजवळ. हा पा हा दरवाजा पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो आपल्याला. गडाच्या दुसऱ्या दरवाजाजवळ आलो ना, दरवा दरवाजाच्या वरती आलो ना, त्याच्या एक्झॅक्ट आपल्याला डाव्या साईडला एक भुयारी टाकी पाहायला मिळते. मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये. हा, जास्त करून कोणी आतमध्ये जायचा प्रयत्न करू नका कारण खूप खोल आहे. थोडंसं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्राचीन काळातील शौचकूप पाहायला मिळते. तुम्ही पहा त्याचे स्ट्रक्चर वगैरे कसे बनवले राहतात. मित्रांनो, मी गडाच्या अशा ठिकाणी उभा आहे जे की याला राजवाड्याचा भाग म्हणू शकतो आपण. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण राजवाड्याचा भाग आहे आणि ते राजवाडा म्हणजे सदर पण म्हणू शकतो किंवा राजवाडे पण म्हणू शकतो. तुम्ही पहा इकडे या ठिकाणी पण एक मोठा राजवाडा दिसतो, ज्याचे वास्तू किंवा आपण म्हणतो बेस राहिला त्याचा, राजवाड्यांचे बेस राहिले तिथे. तिथे पाहू शकता एक ध्वज बांधलेला आहे. या ठिकाणावरून आपण वरती आलो, इथून गडाचा दुसरा दरवाजा जो मेन दरवाजा तिथून वरती आलो. इथूनच सगळं दाखवता आलं असतं त्यांना राजवाडा. चालू आहे. या ठिकाणी राजवाड्यावरती उभा आहे आणि त्या ठिकाणाहून आपण शौचकूप दाखवून वरती, आणि या ठिकाणी पण काही वास्तू पाहायला मिळतात आपल्याला, वाड्यांच्या वास्तू जे की पुरातन काली आहेत, ते पण आता एकदम भग्न अवस्थेत पाहायला मिळतात. त्यांचा बेस राहिलेला दिसतो मित्रांनो आपल्याला आता फक्त. पहा तुम्ही आता घनगडवरती आहे आणि घनगडच्या पश्चिम ठिकाणी उभा आहे मी, पश्चिम बाजूला उभा आहे. आणि पश्चिम बाजूला आपल्याला कोणते कोणते किल्ले दिसतात ते तुम्हाला मी दाखवतो. या या साईडला या. हा समोर दिसतोय दोन भिंती सुळक्या, त्याला तैलबैला किल्ला म्हणतात. तो तैलबैला किल्ला आहे.
एक्झॅक्ट ह्या बाजूला माझ्या पाठीमागे बघू शकता माझं बोर्ड, हा सुधागड आहे. समोरून क्लिअर सुधागड हा क्लिअर दिसतो आणि सुधागडवर सुधागडावरून घनगड हा पण क्लिअर दिसतो. सुधागडच्या एक्झॅक्ट मागं जे मधी छोटासा डोंगर दिसतोय तो आहे सरसगड, जो की पाली गणपती, अष्टविनायकपैकी एक गणपती पाली गणपती, त्याच्या पायथ्याला आढळतो आपल्याला. सुधागडच्या एक्झॅक्ट ह्या साईडला आपल्याला अवचितगड आणि सुरगड पाहायला मिळतात. एक्झॅक्ट आता आपल्याला दिसत नाही कारण क्लायमेट जास्त चांगलं नाहीये.
गडाच्या पश्चिम भागावरून आपल्याला अनेक किल्ल्यांचे व घाटवाटांचे दर्शन होते. त्यामध्ये तैलबैला, सुधागड, सरसगड, अवचितगड, सुरगड इत्यादी किल्ले पाहायला मिळतात.
हे बघा, एक आयत आखूर पाण्याचं टाक आहे, त्याच्यामध्ये पाणी पण दूषित पाणी पाहायला मिळतं. जे एक्झॅक्ट बाजूला आपल्याला अजून एक छोटंसं पाण्याचं टाक पाहायला मिळतं, पण ते लांबवर आहे, त्याची लांबी जास्त आहे. हे पहा, याची लांबी पूर्ण जास्त आहे. आणि तुम्हाला ह्या साईडला तुम्हाला ह्या साईडला काही वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. पुरातन काली वाड्यांचे अवशेष आहे. आपण त्या ठिकाणी जाऊ. हे पहा बघा तुम्ही, काय वाड्यांचे अवशेष आहे प्राचीन काळातील, पण ह्यांच्या भिंती पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. पण ठीक आहे, वरच्या वा राजवाड्यांपेक्षा ही थोडं चांगल्या परिस्थितीत पाहायला मिळतं आपल्याला. आता ह्याच्या मागच्या साईडला काय ते पाहू आपण. या त्याच्या मागच्या साईडला आपण म्हणू शकतो की पहारेकरांचा टेहाळणी बुरुज, म्हणजे जे घाटवाटा आहे, ज्या घाटवाटांवर व्यापारी मार्ग व्यापार चालत होता, या व्यापार व्यापारांवर लक्ष ठेवण्यासाठी हा घनगड किल्ला बांधला होता. आणि हा काय पहारेकरांचा टेहाळणी अं टेहाळणी बुरुज असू शकतो की ह्याच्यावर ना घाटवाटांवरती लक्ष ठेवण्यात यावे असं. समोर आपल्याला तैलबैला दिसतोय, सुधागड दिसतोय, सरसगड दिसतोय. ते दाखवण्याची गरज नाही, ते दाखवते. एवढे किल्ले दिसतात. आता आपण पुढे जाऊ. पण एक पाण्याचं टाकं पाहायला मिळाले. दाखवा, पण याच्यात आता सध्या पाणी नाहीये, कारण मे महिना चालू आहे. मे महिन्यात शक्यतो कोणत्या गडावर पाणी असते, काही गडांवर पाण्याची कमतरता भासते आत्ताच्या काळामध्ये. तर पाऊण तासामध्ये पूर्ण गड एक्सप्लोअर केलाय आणि आता दरवाजाजवळ आलोय. तर गडावर पाहण्यासाठी काही राजवाड्यांचे अवशेष आहे, काही पाण्याचे टाके आणि पश्चिम बाजूने आपल्याला काही किल्ल्यांचं पण दर्शन होतं आणि काही घाटवाटांचं पण दर्शन होतं. अशा प्रकारे ह्या गडाचा थोडासा इतिहास म्हणजे ज्या ह्या घाटवाटा आहे काळामध्ये जे घाटवाटांवरती व्यापारी व्यापार चालायचा, या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी एक टेहाळणी किल्ला म्हणून याचा उपयोग केला आणि एक कैद्यांसाठी कैद्यांसाठी पण या किल्ल्याचा उपयोग केला. आता आलो गडाच्या दरवाजाजवळ. पूर्ण गड एक्सप्लोअर झालाय. गड एक्सप्लोअर करायला पूर्ण वरती जाऊन एक्सप्लोअर करून खाली येईपर्यंत आपल्याला तीन तास लागतात जर शूटिंग वगैरे करत जायचं म्हटलं. घनगडची पूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये चांगल्या प्रकारे देण्यात आली आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता आपण चाललोय तैलबैलाच्या तैलबैला करायला. आता आपण भेटू तैलबैलाच्या पायथ्याला. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.